परजिल्ह्यातील प्रवासी वाहकाकडून दमदाटी करून पैसे उकळणाऱ्या दोघांवर अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. तू या ठिकाणचे प्रवासी कसे काय भरले आणि इथून पुढे भरायचे असतील तर प्रत्येक सीटप्रमाणे आम्हाला पन्नास रुपये द्यावेच लागतील असं अडवणूक करत धमकावत पैशाची मागणी करणाऱ्या दोघांवर कोतवाली पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला. अर्शद सय्यद आणि शिफान दारुवाला अशी खंडणी मागणाऱ्या आरोपींची नावं आहेत. तर कृष्णा पळसकर हे प्रवासी वाहतूक करून कुटुंबाची उपजीविका भागवतात. एकतीस डिसेंबर रोजी ते माळीवाडा येथून प्रवासी वाहतूक करत असताना रात्री साडेआठच्या सुमारास तीन प्रवाशांनी औरंगाबादला जायचं आहे असं म्हणत हात करून गाडी थांबवली. प्रवास भाडे ठरवल्यानंतर प्रवासी घेऊन निघत असतानाच त्या ठिकाणी अर्शद सय्यद आणि शिरफान दारुवाला हे दोघे तेथे आले आणि तू येथे प्रवासी कसे काय भरले, तुला प्रति सीट पन्नास रुपये द्यावेच लागतील, यापुढे देखील गाडी चालवायची असेल तर पैसे द्यावे लागतील असं म्हणत दमदाटी करत गाडी अडवून ठेवली. त्यावर कृष्णा पळसकर यांनी तात्काळ गाडीतून उतरून जवळच इम्पिरियल चौकातील पोलिसांची नाकाबंदी असलेल्या ठिकाणी जात मदत मागितली. त्यावर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तर यापूर्वी अशा प्रकारच्या तक्रारी तोंडी स्वरूपात कोतवाली पोलिसांना मिळाल्या होत्या कोतवाली पोलिसांना मिळाल्या होत्या. यावेळी मात्र वेळ साधून कोतवाली पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. तर बेकायदेशीरपणे कोणीही कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी करत असल्यास कोतवाली पोलीस स्टेशन येथे तक्रार द्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी केलंय. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.